कोण आला रे गबरू?
इकडे वरती ये घबरा. ए.
Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही म्हणत असाल की आज काय मास्क लावून चाललेला आहे. माझी ना तब्येत बरी नसल्यामुळे ना मी म्हणजे सर्दी खूप झालेली आहे. आवाजही तुम्ही ऐकत असाल की कसा आहे. पण आज ना चुलीवरच मटण करायचं आहे. आपला निकूदादा आलेला आहे आणि कसं मिळत नाही ना सिटीमध्ये मग असं चुलीचं तर, आणि आपले लाकडं पण भरपूर छान आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चुलीवरच करायचं आहे. तर आता मी मटण शिजत घालते. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग आता पहिले आपण मटण शिजत घालून देऊ. चूल छान पेटलेली आहे. पॉज घ्या, मी लावून घेते पहिले. तेल टाकलं का ते? अद्रक लसूण आणि कांदा. आणि याला मसाला लावलेला होता, हळद आणि मसाला आणि थोडंसं मीठ. हळद मसाला आणि थोडंसं मीठ लावलेलं होतं. कदाचित माझा आवाज आला नसेल, थोडं मास्क काढून घेते. आपण याला शिजत घालूया. स्वच्छ धुवून लावून ठेवलेलं होतं मी. थांबून घ्या पॉज. आता हे गरम पाणी टाकूया. मीठ टाकलेलं असल्यामुळे ना आता मीठ काही टाकायची गरज नाही. हे छान असं मसाल्यात, थोडंसं मसाल्यात शिजत राहील. बस पॉज करून द्या, झालं.
पूरा कार्यक्रम चल रहा है और यहीं से पूरे लंगर का खाना बनता है और ये सारे लोग वीएचपी और बजरंग दल से जुड़े हुए लोग हैं। आप देखिए, आज आलू बैंगन बना के वो बन रहा है। भाई ये बताइए, एक दिन में कितने लोग यहाँ खाना खा रहे हैं?
5 से 7 हजार लोग यहाँ पे खाना भाई बना रहे। भाई, ये क्या बना रहे हैं आप? और आप भी भाई महाराष्ट्र से हैं? महाराष्ट्र से। क्या नाम है आपका? तो ये बताइए,
लवकरच मटण शिजायला टाकून दिलं आणि खैरनार सर मस्त मोबाईल बघताय. आणि आता इथे मस्त चहा घ्यायचा आहे दुपारचा. चहा झालेला आहे मस्त. चहा घेतल्यानंतर मग थोडासा मसाला वगैरे वाटेल.
हम यवतमाल से ही है,
दुपार
रखा हुआ है और यहीं पर
जरी असली ना तरी चहा हा घ्यावासाच वाटतो. घ्यायचा आहे का चहा?
येस.
हे घ्या ब्लॅक टी आमचा दुधाचा. सुद्धा चांगला धडकलाय, होऊन जाईल पटकन शिजून जाईल मटण. घ्या चहा घ्यायला या.
या चहा प्यायला मंडळी.
चहा झाला. नंतर ना 4 वाजेनंतरची कामं केली, म्हणजे भांडी लावणं वगैरे आपलं नेहमीचीच कामं असतात ते झाले. आणि तोपर्यंत मटण पण छान असं शिजून झालेलं आहे. तर आता फोडणी देते. मसाला वाटून घेतला. मसाला वाटून म्हणजे मिक्सरलाच वाटला, आज मी काही पाट्यावर वाटलेला नाही आहे. आणि मसाला तुम्ही नेहमी बघतात की मी कसा घेते. माझे मागचे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल, नेहमी चिकन मटन जसं बनवते त्या पद्धतीनेच आज मसाला केलेला आहे. आणि ॲक्च्युली माझा हा काळा मसाला असतो, त्याच्यात ना कांदे टाकायची गरज पडते, भाजून सगळं अगदी टाकलेलं असतं. आपला मालेगावचा मसाला असतो आणि छान खानदेशी. आता ना उजेड आहे तोपर्यंतच भाजीला म्हटलं फोडणी देऊन घेऊ, म्हणजे हळूहळू ती होत राहील. म्हणजे ना चुलीवरची भाजी जितकी हळूहळू होत राहते ना तितकी तिची चव वाढत जाते. हे मसाल्याचं वाटण तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये बघतात, तर त्याच पद्धतीने आजचंही वाटण केलेलं आहे. मस्त तेलामध्ये मसाला अगदी तेल सुटस्तोर परतून घ्यायचा, म्हणजे ना चव छान येते आणि मसालाही छान असा तळला जातो, कच्चा कच्चा राहत नाही. मस्त तर म्हणजे तेल असं सुटस्तोर मसाला परतवल्यानंतर ना हे मटण टाकलं. मटण ना मसाल्यामध्ये पण चांगलं परतवून घ्यायचं. टाकलेल्या मसाल्यामध्ये पाणी नंतर टाकायचं, म्हणजे शिजवलेलं पाणी आधी टाकायचं आणि नंतर आपल्याला लागेल तशी म्हणजे किती तुम्हाला भाजी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकतात. तर आता थोडंसं झाकण ठेवून मसाल्यात वाफवलं आणि नंतर वरून पाणी टाकलं. मात्र मी ना शिजवताना थोडंसं मीठ घालत असते, त्याच्यामुळे ना खूप छान अशी चव येते. प्रत्येक पीस असं छान लागतं चवीला. म्हणजे शिजवताना म्हणजे मी ना मॅरिनेट करून ठेवते ना, हळद मीठ थोडंसं असं लावून आणि मग थोडा मसाला लाल चटणी टाकते. आणि आता मस्त असं ते शिजवलेलं आपलं जे पाणी होतं म्हणजे सूप होतं तेही घातलं. मसाल्याचं भांडं वगैरे धुवून तुम्हाला लागेल तेवढं गरम पाणी आता टाकायचं. आणि मी इथे करते आहे 5-6 जणांची भाजी.
आता पुढे चवीनुसार मीठ टाकून घेते आणि मस्त अशी थोडासा जाळ चालू ठेवते थोडा वेळ, म्हणजे ना थोडी उकळी आली की नंतर अगदी बारीक गॅस, म्हणजे बारीक गॅस येतो बघा, आपण गॅस वापरतो त्याच्यामुळे, तर चुलीचं ना थोडीशी लाकडं मागे करून घेते आणि नंतर मग मस्त आहारावर भाजी ना अशी छान अशी धुगू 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 गतकत राहते, म्हणजे गतकी राहस धुगी धुगू. मी चिकन मटनचे व्हिडिओज टाकते, परंतु डेली रुटीनचा व्लॉग असल्यामुळे जास्त करून तेच होतात आणि गावाला आलं ना तर मुलांना हेच आवडतं, त्यामुळे तेच केलं जातं. संध्याकाळची वेळ झालेली आहे. हे बघा आमचे गबरू शेठ काय करताय. काय रे बेटा, मांस मी आता काढून घेतला आहे, फोडणी देऊन झालेली आहे भाजीला. आवाज गेलेला आहे असो, पण भाजी खूप छान झालेली आहे. चुलीवरचं मटण खूप सुंदर लागतं चवीला पण आणि स्मोकी असतं आणि म्हणजे ना त्याची चवच वेगळी असते. म्हणून खास निकूसाठी आज चुलीवरच मटण करायचं होतं म्हणून केलं. आणि भाजी बघा खूप सुंदर झालेली आहे, बघू शकता मस्त अशी उकळी येत आहे. बघा हे बघा. तब्येत बरी नसल्यामुळे ना 2 दिवसापासून ब्लॉग एक पण टाकलेला नाही आहे, दुसरे पण व्हिडिओ नाही आहेत, त्यामध्येच मी एडिटिंग वगैरे करून किचनचे टाकले होते. पण आज असतं ना शेवटी आईला एक उत्साह येतोच की नाही, तर निकू आल्यामुळे थोडा उत्साह वेगळाच आलेला आहे. आणि आज म्हटलं नाही सगळं झटकायचं आणि लागायचं म्हटलं आपलं कामाला. तर आता झालेली मस्त मटनची भाजी, नंतर भाकरी करेल. भात लावलेला आहे, भात ना मी आता घरातच म्हणजे गॅसवरच लावून घेतला. तर आता इथे भात लावून घेतलेला आहे. भात आता लावून झालेला आहे, म्हणजे ना भात करून ठेवला ना तर भाकरी कशा गरम गरम करेल म्हटलं आल्यावर. आणि गबरूचा भात आहे ना, कारण ना आम्ही त्याला मटण देत नाही, मग मी पुन्हा येता येता चिकन आणणार आहे, मग त्याच्यासाठी चिकन आणि भात करेल, नंतर त्याचा वेगळा लावेल. असा व्लॉगमध्ये निकू त्याचे मित्र येतील, मस्त आता जेवण वगैरे होतील आपले. आणि आता वेळ भरपूर झालेला आहे, अंधार पण पडला आहे, म्हटलं आता भाकरी करून घेऊ. ते पोचले झोडग्यापर्यंत, मग कसं यायला काही एवढा वेळ नाही म्हटलं, 20-25 मिनिटात ते पोचून जातात. मस्त असा आहार पडलेला आहे. भाजी झाल्यानंतर ना भाकरी अशा मस्त अशा फुगतात ना सांजरीसारख्या, आणि पटपट पण होता. एक पुढे लावायची, एक तव्यावर टाकायची, एक परातीत करायची, आणि काय 6 भाकरी करायच्या होत्या तेव्हाच झाल्या. अगदी 10 ते 15 मिनिटाच्या आत भाकरी झालेल्या आहेत. 15 मिनटं तर खूपच झाले ते, मी तर म्हणते परात बिरात धुवून 15 मिनटं लागले मला फक्त.
खूप छान अशा खरपूस अशा भाकरी झालेल्या आहेत चुलीच्या. हे बघा. म्हणाली ना भाकरी होस तर येतीलच म्हटलं, तर ते आले आहेत आता.
चल चल चल, 2 मिनिटं थांब. थांब रे इकडे.
हे तिकडेच उतरले. हा, गेले तिला.
पटकन खाली उतरून यायचं निखिल, तो डायरेक्ट दरवाजावर चढतो बरं का. चल
चल इकडे.
अरे
बस.
एका ठिकाणी, एका ठिकाणी ना.
ती
यायला.
मधला रस्ता सिंगल होता.
ए बाबा.
बस रे, बस रे.
निखिलला ना तव्यावर असलेलीच भाकर आवडते, अशी कडक अशी. तर तो म्हणे इथेच राहू दे तव्यावर म्हणे. तर भाकर पण झाली, भाजी झाली आणि आता ना नंतर आम्ही ना जेवायला बसणार आहोत. ते सगळे आता हातपाय वगैरे धुवून घ्या म्हटलं आधी. आणि कसं प्रवास पण खूप झाला आहे त्यांचा. ते पूर्ण MPत कुठे धार कुठे गाव आहे ना तिकडे गेलेले होते त्यांच्या ऑफिसच्या कामासाठी. नंतर जेवणं वगैरे केले मुलांनी आणि त्यांना ना जायचं होतं लगेच नाशिकला, त्यामुळे ते लगेच गेले. आणि आम्ही मस्त बसलो आहे आता गप्पा मारत. निकूशी निकू थांबणार आहे आज.
आजचा बेत खूप छान झाला होता. आता सगळं आवरून झालेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. आणि इकडे निखिल आणि निखिलचे पप्पा मस्त गप्पा मारत बसलेले आहेत. खूप छान मजा आली. तर <laughs> खूप जेवण झालं म्हणतोय आणि झोप येते म्हणतोय. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते, म्हणजे आजचा व्लॉग. पुन्हा भेटूया नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.